दुसऱ्या दिवशी चिनू अंगणात एक चेंडू पायाने ढकलत खेळत होता. चेंडू घरंगळत आजोबांच्या पायाजवळ जाऊन थांबला. आजोबांनी चेंडू उचलला आणि चिनूला म्हणाले, चिनू, हा चेंडू कसा गोल गोल फिरत गेला पाहिलंस का? आज मी तुम्हाला अशाच एका गोल फिरणाऱ्या गोष्टीचा शोध कसा लागला ते सांगणार आहे. चिनू आणि मिनू लगेच गोष्टीसाठी तयार होऊन आजोबांजवळी बसले. आजोबा म्हणाले, आगीचा शोध लागल्यानंतर आदिमानवाचं आयुष्य थोडं सोपं झालं होतं, पण त्याला अजूनही एक मोठी अडचण होती. त्याला जर एखादी जड वस्तू, जसं की मोठा दगड किंवा शिकार केलेला मोठा प्राणी एका जागेवरून दुसऱ्या जागी न्यायचा असेल तर त्याला ती वस्तू ओढावी लागायची. यात खूप शक्ती आणि वेळ वाया जायचा. मग त्याने काय केलं? मिनूने विचारले. तो विचार करू लागला. आजोबा सांगू लागले, एके दिवशी एक आदिमानव एका मोठ्या झाडाचे ओंडके ओढत नेत होता. तो खूप थकला होता. त्याने तो ओंडका जमिनीवर ठेवला. त्याने पाहिलं की जमिनीवर काही लहान गोल लाकडं पडली होती. दमल्यामुळे तो त्या मोठ्या ओंडक्यावर बसला आणि त्याने सहज स्वतःला पुढे ढकललं. त्याला आश्चर्य वाटलं, तो मोठा ओंडका त्या लहान गोल लाकडांवरून सहज घरंगळत पुढे गेला. अरे वा, जसं आपण स्केट्सवर करतो तसं? चिनूने उत्साहाने विचारले. अगदी बरोबर, आजोबा हसले. त्याला एक युक्ती सुचली. त्याने अनेक लहान ओंडके जमिनीवर एका रांगेत ठेवले आणि त्यावर ती जड वस्तू ठेवली. आता त्याला ती वस्तू ओढायला खूप कमी ताकद लागत होती. पण यात एक अडचण होती. वस्तू पुढे गेल्यावर मागचे ओंडके तिथेच राहायचे. ते उचलून पुन्हा पुढे ठेवावे लागायचे. मग त्याने चाक कसं बनवलं? मिनूने विचारले. त्याच विचारत असताना त्याचं लक्ष झाडाच्या कापलेल्या ओंडक्याच्या गोल भागाकडे गेलं. तो विचार करू लागला, जर मी या गोल भागाचे दोन तुकडे कापले आणि त्यांना एका दांड्याने जोडले तर? आणि त्याने तसंच केलं. त्याने एका जाड फांदीच्या लाकडाचे दोन गोल सारखे तुकडे कापले. त्यांच्या मधोमध भोक पाडून त्यांना एका सरळ दांड्याने, ज्याला आपण आस किंवा ॲक्सेल म्हणतो, याने जोडले. आणि मुलांनो, ते होतं जगातलं पहिलं चाक. आजोबांनी जमिनीवर एक चित्र काढून दाखवलं. आता तो त्या चाकांच्या जोडीवर एक फळी ठेवून जड सामान सहज वाहून नेऊ शकत होता. हीच तर आपल्या बैलगाडी किंवा हातगाडीची सुरुवात होती. चाकाच्या शोधामुळे माणसाला खूप दूरवर प्रवास करता येऊ लागला, व्यापार वाढला आणि एवढंच नाही तर कुंभाराने मातीची भांडी बनवण्यासाठी फिरणारं चाक बनवलं. चाकाचा शोध हा माणसाच्या प्रगतीला प्रचंड वेग देणारा शोध ठरला. चिनू आणि मिनूने त्यांच्या खेळण्यातल्या गाडीच्या चाकांकडे पाहिले. त्यांना आज पहिल्यांदा कळलं होतं की त्या लहानशा चाकांमागे केवढा मोठा आणि महत्वाचा शोध लपलेला आहे.
आजोबा हसत म्हणाले, तर मुलांनो, चाकाच्या शोधामुळे माणसाचे आयुष्य किती बदललं ते तुम्ही पाहिलं. पण एवढंच नाही, अजून एक मोठा शोध बाकी आहे. तो म्हणजे मातीची किमया, ज्यामुळे झाली शेतीची सुरुवात आणि माणसाचं जगणं कायमचं बदललं. मग ही गोष्ट मी तुम्हाला उद्या सांगतो. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच सुंदर गोष्टी पाहत रहा.